Anjali Damania यांच्या संदर्भात.
नाही, हे बघा, दमानियांनी जो काही लढा उभा केला त्याबद्दल त्यांचं कौतुकच आहे, मला त्याच्यावरती काही हे करायचं नाही. अगदी कालच्या याच्यामध्ये मी हेही म्हटलेलं आहे की नामदेव शास्त्रींचं जे वक्तव्य होतं की मारेकऱ्यांची सुद्धा मानसिकता तपासायला हवी, हे वाक्य चुकलेलं आहे, तर चुकीला चूक म्हणणं हे बरोबर आहे. त्यामुळे शास्त्री चुकले चुकले, परंतु आज ज्या काही पद्धतीने दमानियांनी स्टेटमेंट केलं, खरं तर त्या जे काही बोलत होत्या त्यात काही त्यांनी फार मोठं संशोधन केलेलं नव्हतं. एका खाजगी कॉन्ट्रॅक्टरने कोर्टामध्ये जी प्रेयर सादर केली, मध्ये जे मुद्दे मांडलेले आहेत ते घेत असताना त्यांनी जे वाक्य वापरलं की याच्यात सुद्धा एक डेप्युटी सेक्रेटरी आहे आणि त्याचंही नाव कराडच आहे, हे वाक्य जातीय रंग देणारं वाक्य आहे. हे वाक्य संतोष देशमुख साहेबांच्या एकूण हत्येच्या मारेकऱ्यांना शिक्षा उभी करण्यासाठी जे काही आंदोलन उभं केलं जातंय त्याच्यावरचा फोकस हलवणारं वाक्य आहे. कारण तोही कराडच आहे असं ज्या वेळेला त्या म्हणतात त्यावेळेला त्या ठरवून एका जातीला टार्गेट करताहेत हे लक्षात येतं. कराड नावाची काही प्रत्येक व्यक्ती गुन्हेगारच असते असं त्यांना म्हणायचं आहे का? मग या न्यायाने विश्वनाथ कराड साहेब, ज्यांना आपण विदा कराड नावाने ओळखतो आणि ज्यांनी विश्वशांती केंद्रासारखं एक महत्वाचं ठिकाण स्थापित केलेलं आहे, काय तुम्ही त्यांना सुद्धा गुन्हेगार ठरवणार आहात का? निश्चितपणे संतोष देशमुखांच्या प्रकरणातील प्रत्येक मारेकरी आणि त्या मारेकऱ्यांचा मास्टरमाइंड, मग अगदी वाल्मिक कराडच काय, धनंजय मुंडे असतील तरी सुद्धा या लोकांना शिक्षा व्हावी, प्रश्नच नाही. परंतु हे सगळं करत असताना तुम्ही जर संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण राजकीय इष्टापत्ती म्हणून बघत असाल आणि त्याच्या आडून जर ठरवून एखाद्या जात समूहाला टार्गेट केलं जात असेल तर ते नक्की वाईट आहे.
Thank you.
Eknath शिंदेचा एक प्रश्न आहे.
काय रे बाबा?
एकनाथ शिंदे बोलताना असं म्हणाले की जो विरोधकांकडून आरोप केला जातो की मुंबई महापालिकेच्या ज्या ठेवी आहेत त्या मोडलेल्या आहेत. मात्र एकनाथ शिंदे बोलताना असं म्हणाले की ठेवी ज्या आहेत त्या मोडलेल्या नाहीत, कोणताही कर जो आहे तो आम्ही मुंबईकरांवरती लादलेला नाही, भुर्दंड नसणार आहे. आणि जो अर्थसंकल्प सादर झाला, विरोधक फक्त टीका करतायत, टीका करण्याचं त्यांच्याकडे काम नाहीये, सर्वसामान्यांना दिलासा देणारा हा अर्थसंकल्प.
एकनाथ शिंदे आता काय बोलतात किंवा काय नाही बोलत हे आता महत्वाचंच नाहीये, कारण आता सगळा जो फोकस आहे तो सेंट्रलाइज्ड devendra fadnavis यांच्यावर आहे. त्यामुळे त्यांच्या बोलण्याला, न बोलण्याला, त्यांच्या रुसण्याला किंवा त्यांच्या दरेगावी जाण्याला काहीच अर्थ उरत नाही. मला असं वाटतंय की या सगळ्यांवर स्टेटमेंट देऊन लाईमलाईटमध्ये येण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा शिंदे साहेबांनी आता या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला तुमच्याच ठाण्यामध्ये गणेश नाईक कशा पद्धतीने टशन देत आहेत आणि देवेंद्रजींनी त्यांना किती राजाश्रय दिले त्याच्यावर चिंता करणं त्यांच्यासाठी जास्त गरजेचं आहे. देशमुख हत्या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे येत आहेत, परंतु हे नवनवीन खुलासे येताना अंजली दमानिया यांनी जे काही आरोप केले आणि आजच्या पत्रकार परिषदेतही त्यांनी जी भूमिका मांडली त्या भूमिकेत त्यांना पत्रकारांनी एक प्रश्न विचारला होता की या सगळ्यांच्या संबंधाने तुम्ही तत्कालीन मुख्यमंत्र्यांना काही प्रश्न विचारणार आहात का? त्यावर ते असं म्हणतायत की मला वाटत नाही की मुख्यमंत्र्यांना काही माहिती असेल. स्पष्ट अर्थ आहे की 50-55 दिवसात हे सगळे आरोप होताना दमानियांकडून कुठेतरी एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis या दोघांना एका सेफ झोनमध्ये ठेवण्याचा प्रयत्न होतोय का? कारण सगळं जेव्हा चालू आहे त्यावेळेला मुख्यमंत्र्यांना माहीत नाही असं असूच शकत नाही. किंबहुना जर devendra fadnavis हे चाणक्य आहेत असं आपण समजत असू तर चाणक्य व्यक्तीला एवढे घोटाळे झालेत हे माहीतच नव्हतं का? आणि जर माहीत असेल तर मग माहीत असून पुन्हा त्यांनी धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळात समावेश का करून घेतला? हे नेमके प्रश्न आज दमानियांकडून पत्रकार परिषदेत उपस्थित करणं अपेक्षित होतं, पण ते झालं नाही. आणि त्यामुळेच आम्हाला असं वाटतं की त्यांचा फोकस हा देशमुख हत्या प्रकरणात मारेकऱ्यांना न्याय मिळवून देणे, शिक्षा करणे, मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे हा आहे की कुणाला तरी टार्गेट करणे आहे, शंका घ्यायला वाव आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.